गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
रामदेववाडी येथे जी जो अपघात झाला त्या घटनेच्या अनुषंगाने रामदेववाडी येथे जी जो अपघात झाला त्या घटनेच्या अनुषंगाने M I D C police station येथे सी आर नंबर तीनशे दहा ऑब्लिक पंचवीस, तीनशे चार, तीनशे एकोणऐंशी, तीन दोनशे पंच्याऐंशी, चारशे सत्तावीस I P C आणि एन डी पी एसची कलम याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर अपघातामध्ये एक महिला आणि तीन बालके दगावली होती. त्या अनुषंगाने गुन्ह्याचं गांभीर्य पाहता त्याच्यामध्ये आपण सदोष मनुष्य वध सारखा सेक्शन अप्लाय केलेला आहे. तसेच गाडीमध्ये दहा ग्रॅम गांजा मिळून आला होता, त्याच्यामुळे एन डी पी एसचे देखील सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावलेले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत सदर गांजा हा सी ए तपासणी कामी पाठवण्यात आलेला आहे. सदर गाडीचा आर टी ओ इन्स्पेक्शन देखील करण्यात आलेला आहे. तसेच जे रामदेववाडी आहे तेथील आठ ते दहा साक्षीदारांचे स्टेटमेंट नोंदवण्यात आलेले आहेत. यातील जे आरोपी होते, दोन आरोपी फिर्यादीमध्ये नमूद करण्यात केलेप्रमाणे ते दोघं आरोपी घटनेच्या वेळेला जखमी असल्यामुळे ते हॉस्पिटलाइज झालेले होते. सध्या ते हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे आपण टीम पाठवून आणि त्यांना डिस्चार्ज होताच डॉक्टरांच्या याच्यानुसार त्यांना आपण अटकेची तजवीज ठेवलेली आहे. पोलिसांवर कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही आहे. आपण जसा अपघात घडला तात्काळ त्यांच्या म्हणण्याप्रमाणे फिर्याद नोंदवली. त्यांना ज्याप्रमाणे फिर्याद द्यायची त्यांच्या शब्दांप्रमाणे आपण फिर्याद नोंदवून तीनशे चार सारखा सदोष मनुष्य व सदोष मनुष्य वध याच्यासारखा सेक्शन लावून गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याच्यामधील जे आरोपी आहे ते हॉस्पिटलाइज असल्यामुळे आपल्याला आतापर्यंत अटक करण्यात आलेली नाही. ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होताच आपण अटकेची कारवाई करणार आहोत.
ते नशेत होते सर, त्यांचे काही नमुने घेतले गेले.
त्यांचे रक्ताचे नमुने काढण्यात आलेले आहेत.
सर, नेमकी गाडी कोण चालवत होतं त्या संदर्भात काही आली माहिती तपासात?
प्राथमिक तपासामध्ये ही गाडी अर्णव अभिषेक कौल हा चालवत असल्याचे आपल्या तपासात निष्पन्न होते.
तपास तो कोणाकडे आहे सध्या?
सदर तपास हा आता पहिले ए पी I Manore हे करत होते, परंतु गांभीर्य लक्षात घेता तो डी वाय एस पी दर्जाच्या म्हणजे माझ्याकडेच तो तपास आता वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, सतरा दिवसांपासून या आरोपींवर उपचारच सुरू आहे असं आरो कुटुंबियांचं म्हणणं आहे की अशी कुठली ट्रीटमेंट करतायत, जळगावमध्ये पण ही ट्रीटमेंट केली जाऊ शकते.
ते आता डॉक्टरांना विचारावं लागेल. ठीक,
त्यामध्ये जे मृतांचे नातेवाईक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस राजकीय दबावाखाली काम करतायत आणि त्यामुळेच आरोपींना अजूनपर्यंत अटक झालेली नाही. नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
असा कुठलाही प्रकार नाही आहे. कायदेशीर प्रक्रिया पार पाडतो आहोत. कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळे त्यांना अटक करता आलेली नाही. ज्या दिवशी ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होतील त्या दिवशी आपण त्यांना जो याच्यामध्ये ड्रायव्हर होता, जो गाडी चालवत होता, त्याला आपण अटक करणार आहोत.
गाडीमध्ये ते मद्यप्राशन केलेलं होतं, त्यांनी असं ते समोर आले. त्या संदर्भात आपण काही नमुने घेतलेत का नाही?
त्यांचे ब्लड सॅम्पल घेण्यात आलेले आहेत.